Hey guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? मजेत ना? सो आत्ता आपण चाललो आहे माझ्या घरी, म्हणजे परत कामीत. सो पुढे भेटू, कारण आता काय मला काही बोलायला नाही आहे. So bye. So मित्रांनो, घरी पोचलो आहे आपण आणि थोडा वेळ थांबू आणि परत निघू जेवायला. गाच आहे. व्ह्यू बघा किती मस्त आहे. गाडी इथे लावली आहे. मी आता दरवाजा खोलेल, आपण चेक करू आतमध्ये कसं काय आहे ते, कारण का खूप दिवस घर बंद होतं. दाखवतो नीट क्लिअर.
हा बघ घाण हा.
2 आठवड्यात, 2-3 आठवड्यात दूर झालं पण
हे बघ खाली खाली घाल.
केवढी घाण झाली बाई.
पाके ते पाके नको तू येऊ.
ओके, मला घरी आतमध्येच जायला परमिशन नाही आहे बाई. हा, बाहेरच बघूया, बाहेर बेस्ट आहे. आता तुम्हाला मी आमच्या परसवातली झाडं दाखवतो. तुळस आहे इथे. मम्मी सांगेल, म्हणजे मी नाही सांगणार, मला एवढं माहिती आहे झाडांबद्दल. तर मम्मी कुठे गायब झाले काय माहिती. मला मेन मेन माहिती आहे ते चिकू, हे नारळ, अजून काय, हे केळीचं झाड, हे पेरू, हे पाटला दादा, आपला पाटला दादा दरवाजा. काय
ही संत्री
ओ संत्री,
नाही, मोसंबी मोसंबी.
मोसंबी बघा मम्मी पण केली आणि खूप दिसतंय तिथे. आणि दोन ना तुम्हाला दिसतंय की नाही.
माझ्या गावी मोसंबी.
आणि ही खोपी ना, अरे यार इथे आपण लाकडं कौलं.
त्याला चवळीची केळ बोलतात.
ओके, चला
हा, रानात असतात त्या केळी बोलतात ती.
हे काजूचे झाड आहे, तर तिकडे जाऊ.
काजूचं झाड.
हो बरा.
ते गाडीतले दोरं लागतात.
काय म्हणतात? काय?
हे बघा,
हो, औषधान गुणी.
तिचे काल पाय दुखत होते.
पावसात जाणार देवी.
मित्र पावसाला जायला बोलते. सो आता आम्हाला निघायचं आहे आणि खूप पाऊस पडतो आणि आमच्याकडे रेनकोट वगैरे काय नाही आणि थोडा वेळ थांबतोय, निघायला आलो परत चालू झालाय. सो बघू थोडा वेळ कमी झाला की निघू. भूक लागली आज.
तंगडी तोडायची आहे.
चला भेटू पुढे. मित्रांनो गाडी काढली आहे आणि कसा जोरात आलाय बघा पाऊस पुसका. आणि घराला बाय करूया, परत कधी येऊ काय माहिती. म्हणजे मागच्या वेळी पण हेच बोललेलं गणपतीत, पुन्हा कधी येऊ काय माहिती, आणि लगेच आलो 2 आठवड्यांनी. असंच बोलायचं, मग भेटतो यायला. चला मित्रांनो, आता आपण घरी आलोय आणि माझे मोठे मामा म्हणजे अशोक देवजी सावंत हे थोडी आता माहिती देतील दिर्बादेवीच्या उत्सवाबद्दल.
घरात.
बोला मामा.
हा, नमस्कार मंडळी. आज आमच्या सांगवे भिरवंडे गावची श्री दिर्बादेवीचा दसऱ्याचा उत्सव जो आहे तो मोठ्या आनंदात पार पाडण्यात भिरवंडेकर आणि सांगवे मंडळी यशस्वी झालेले आहेत. गेली 7-8 वर्ष हा उत्सव काही कारणास्तव बंद होता. काही अडचणी होत्या, काही लोकांचे काही प्रश्न होते, त्यामुळे तो उत्सव बंद होता. दिर्बादेवी आमुची माता, सांभाळ करीती उदंड लेकरा असं आम्ही म्हणतो. त्याच्या कृपादृष्टीने आशीर्वादाने आपलं हे सगळं भिरवंडे सांगवे गावची जी आज प्रगती झाली आहे ती त्या आमची जी दोन दैवत आहेत, ग्रामदेवता आहेत, रामेश्वर आणि दिर्बादेवी, यांना आम्ही मानतो. आणि त्या दिर्बादेवीच्या कृपा आशीर्वादाने आज सगळ्या दोन्ही गावांची जी भरभराट झाली, प्रगती झाली, त्याचं वर्णन करण्याला शब्दसुद्धा अपुरे असे आहेत. दसऱ्याच्या दिवशी आमचं हे सीमोल्लंघनाचा कार्यक्रम झाल्यानंतर दिर्बादेवीच्या मंदिरात हा जो शिवलग्नाचा कार्यक्रम होतो आणि त्याच्यानंतर माझ्या जी मंडळी येतात, जे गावकरी मंडळी येतात, पाहुणे मंडळी येतात, माहेरवासिनी येतात, त्याच्यानंतर सासूरवासिनी येतात, त्यांना हा उत्सव पाहून किंवा या उत्सवात सहभागी होताना खूप आनंद असा झालेला आहे. आणि गेल्या 7-8 वर्षात जे काही लोकांचे जे काही प्रश्न होते, मनोगत होती, ती मनोगत त्या देवीपुढे त्यांनी उलगडून दाखवली आहे. ही आमची देवी जी आहे ती सगळ्यांना पावणारी आहे, स्वयंभू अशी देवी आहे, जागृत देवी आहे. आणि त्या जागृत देवी तिची देवीची प्रचिती सगळ्यांना आलेली आहे. ती केव्हाही कुणावर राग करत नाही किंवा तिचे नेहमीच कृपादृष्टी आशीर्वाद असतात. आणि त्या कृपादृष्टी आशीर्वादामुळे हे आमचे जो दसऱ्याचा जो उत्सव आहे तो चालू ठेवणं हे आमचं सांगवे भिरवंडे गावचे जी मंडळी आहेत, मानकर मंडळी आहेत, मांडकर मंडळी आहेत, गावपुरुष मंडळी आहेत, त्यांनी या ठिकाणी जो भाग घेऊन किंवा त्यांनी आपले मानमर्यादा राखून मर्यादा रूढी मर्यादा परंपरा या सगळ्या अबाधित ठेवून तो उत्सव जो सुरू केला आहे त्याला तोड नाही. या सर्वांचे जे मानकरी आहेत, मतकरी आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन गावची काही पुढारी मंडळी आहेत त्या सर्वांनी पुढाकार घेऊन हा उत्सव सुरू करण्यात जे एक योगदान दिलं त्या सर्वांचे आभार मानणं असे मी माझे कर्तव्य समजतो आणि त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. अशाच प्रकारे हा जो आपल्या दिर्बादेवीचा जो उत्सव आहे तो कायमस्वरूपी कोणत्याही अडचणीने न येता किंवा कोणीही कोणताही दुजाभाव न करता तो अखंड चालू ठेवावा. कारण माहेरवासिनी सासूरवासिनी सगळी गावातली जी मंडळी मुंबईत आहेत, परदेशात आहेत, त्या देवीच्या उत्सवाची आतुरतेने वाट बघत असतात आणि तो उत्सव यावर्षी आपण पार पाडण्यात किंवा सुरू करण्यात यशस्वी झालो याबद्दल खूप खूप आनंद होत आहे. तेव्हा सर्वांनी या उत्सवात मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या प्रेमाने भाग घेऊन आज आपल्या देवीचं जे दिर्बादेवीचं जे महत्त्व आहे ते वाढवण्यात आपल्या सर्वांचंच मोठं योगदान आहे. तेव्हा अशा प्रकारचे उत्सव हे गावामध्ये व्हायला पाहिजेत. त्यामुळे सगळी जी नागरिक आहेत, गावची जी मंडळी आहेत, परदेशात आहेत, बाहेर आहेत, ती सर्व या निमित्ताने एकत्र येतात आणि त्यांचा जो आनंद साजरा करण्याचा जो एक मनमुराद असा जो आनंद साजरा करतात तो आनंद त्याचं वर्णन करणं हे खूप मोठं असं काम आहे आणि प्रत्येकाच्या मनाला एक समाधान असतं त्या उत्सवात भाग घेतल्यामुळे. परवा दिवशी दसऱ्याच्या दिवशी शिवलग्नाचा कार्यक्रम झाला. श्री रामेश्वर मंदिराकडून आम्ही सगळी मंडळी गिरब्याच्या देवळात गेलो. त्या ठिकाणी शिवलग्नाचा कार्यक्रम झाला, तो देखील एक मोठा अवर्णनीय असा सोहळा होता. त्याच्यानंतर देवीचे जे काही जे आपली युक्तिका आहेत किंवा जे आपले काही खांब आहेत त्या खांबांमधून किंवा जी देवीची शिवकळा आहे त्या शिवकळेकडे आपली बरीचशी मंडळी त्यांचे जे काही प्रश्न आहेत किंवा त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी त्या देवीपुढे मांडतात आणि देवी त्याच्यावर त्यांना उत्तर देऊन त्यांच्या शंकांचं निरसन करून त्यांना जास्तीत जास्त चांगला मार्ग कसा मिळेल हे दाखवून त्यांच्या ज्या काही अडचणी असतात किंवा त्यांच्या आडमेळे जे काही असतात ते दूर करण्यास ती शक्ती देते त्यांना. आणि अशा प्रकारे हे आमच्या देवीचं मोठं महात्म्य आहे आणि ते महात्म्य आपण सर्वांनी असंच जपायला हवं. कारण एवढे दोन मोठं गावं म्हटल्यानंतर सांगवे भिरवंडे गावाचं नाव सगळीकडे दुमदुमत असतं बघा. आज ज्यावेळी आपण त्या दिर्बेदेवीच्या माळावर ज्यावेळी पाहिलं त्यावेळी भिरवंडे सांगव्याची किंवा सांगवे भिरवंड्याची श्रीमंती दिसून आली बघा. त्या ठिकाणी अनेक गाड्या अशा लागलेल्या होत्या ज्या पूर्वीच्या काळी एखाद दुसरी गाडी दिसायची, त्या ठिकाणी आज त्या जागेवर त्या माळावर गाडी पार्क करण्यासाठी जागासुद्धा मिळत नव्हती. अशा प्रकारचं वैभव या देवीच्या कृपाप्रसादाने, दिर्बादेवीच्या कृपाप्रसादाने आम्हा सर्व ग्रामस्थांना मिळालेला आहे. तेव्हा त्या देवीचे कृपाछत्र आशीर्वाद आपल्यावर आहेत. तेव्हा तिचे किती अनंत उपकार आपल्यावर आहेत आणि त्या अनंत उपकाराची फेड आपण कधीही करू शकणार नाही. तेव्हा त्या देवीचे आपण खूप आभारी आहोत आणि तिचे जे हे कृपाक्षेत्र आहे ते सदैव सांगवे भिरवंडे या गावावर राहो आणि सर्वांना सुखशांती समाधान प्राप्त हो अशा प्रकारची विनंती मी त्या दिर्बादेवीकडे करत आहे आणि माझं मनोगत संपवत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. आणि आपणाला सर्वांना पुनश्च एकदा आपणाला नमस्कार करून माझं मी ह्या कार्यक्रमाबाबत जे आज मनोगत व्यक्त केलं आहे ते इथेच संपवतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण निघालो मंदिरात जायला. सोबत सर्वेश दादा मेडिकल आलाय, सिद्धेश दादा पण आहे. तर पुढे मंदिरात जाऊन भेटू. आता बाईक चालवूया. बाय. गाईज, मंदिरात पोहोचलो. मित्रांनो, आता आपण चाललोय टाइमपास करायला कनेरीत.
मेयोनीज
त्या कुठे कुठे चाललो आपण?
स्प्रिंग रोल नाही बोलत आहे का?
मग ओ
Potato spring roll, potato add कर मध्ये त्याच्यात आतमध्ये.
मित्रांनो, दहीपुरी खायला कनेरीत आलोय आणि शेवपुरी खातो. ए, तुझं काय मागवलं? पाणीपुरी,
वडापाव.
हा, याच्याकडे वडापाव. वा.
रोहित अवघे कशाक जलील करता सगळ्यांसोबत. रोहित, तुका काय भेटलं या करून सांग काय कशाक भाई? अरे कशाक रोहित, नको रे.
सो गाईज, चाय पिऊन झाली, पण चायचा काय शूट नाही केला. आता आपण चाललोय मंदिरात, म्हणजे मीच मंदिरात चाललोय. हे लोक आपापल्या घरी जातात. सो पुढे जाऊन भेटू, चला.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपण चाललोय कणकवली दादाच्या मेडिकलला आणि दादा इथे पुढे गेलाय. आपण एकटे चाललोय. सो मित्रांनो, आपण मेडिकलला आलं, काहीच नाही केलं, टाइमपास केला. त्यानंतर बाबूला बघायला गेलेलो, दादाच्या मुलीला छोट्या. सो तिथे जाऊन काही शूट नाही केलं. तर नंतर घरी आलो, जेवलो आणि आता आपण खेळायला बसलोय कॅरम. पचका. सो आजच्या पुरता एवढंच. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मामांनी जे माहिती दिली त्याबद्दल पण नक्की सांगा. सो ए मी आहे ना, मग तू कसं घेतलं?
हा, तूच घेतलं दिलं मला.
पचका. सो आजच्या पुरता एवढंच. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye.
On my body, I'm an icon, man. Damn, my girl about a 10. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.